नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या राज्यात कापसाचे बाजारभाव काय आहे ते डिटेलमध्ये बघूयात. कापूस बाजारभावात आपल्याला चांगली सुधारणा पाहायला मिळत आहे. सोनपेठ या बाजार समितीत बघा, अपडेट झालेले बाजारभाव आहे. काल अपडेट झालेले 58 क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त 7,750 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे गेलेला होता. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे 7,750 रुपयाचा बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. यानंतर बघितलं तर अमरावतीमध्ये जे आहे जास्तीत जास्त 7,450 रुपये म्हणजे जवळपास जे आहे 7,500पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. अत्यंत चांगली बातमी या ठिकाणी आहे. भिवापूरमध्ये जास्तीत जास्त 7,300 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जर बघितलं तर 115 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजार समिती जे मध्ये जे सुधारणा पाहायला मिळत आहे. स्थानिक व्यापारीसुद्धा जे आहे बाजारभाव 7,500पर्यंत देताना दिसत आहे. वरोरामध्ये सुद्धा 7,500 रुपयेपर्यंत बाजारभाव जास्तीत जास्त गेलेला होता. या ठिकाणी 1302 क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे क्विंटल मागे जे आहे बाजारभाव 400 ते 500 रुपयांनी काही ठिकाणी वाढले आहे. धन्यवाद.